दोन वाजता तालुक्यात येतील. एक अर्धा पाऊण तास राखीव असेल. पावणे तीन वाजता म्हणजे चारशे कोटी रुपयामध्ये इतकी मोठी मोठी जी कामं आहेत, जी उत्तर पुणे जिल्हा सायबर क्राईम, उत्तर पुणे जिल्हा दरोडे विभाग आणि महिला सुरक्षा विभाग आणि रस्ते आणि मंचर पोलीस स्टेशन यासाठी असलेली इमारत आहे, त्याचं त्या ठिकाणी लोकार्पण करण्यासाठी. त्यानंतर तिथलंच त्यांचं पोलिसांची जी घरं आहेत, निवास आहे ती आहे. म्हणजे फक्त मंचर पोलीस स्टेशन नाही, मी तुम्हाला विस्तृत सांगेन. त्याच्यावर पुढे मग अवसरी पॉलिटेक्निकल जे सतराशे सिटिंगचं ऑडिटोरियम झालेलं आहे त्या ठिकाणी ते लोकार्पण कार्यक्रम होईल. तांबडेमाळ्यामध्ये जे नवं उपजिल्हा रुग्णालयाचं एक्सटेन्शन आहे त्या त्या ठिकाणी होईल. आणि घोडेगाव प्रांत ऑफिस आहे ते असणार आहे. घोडेगावची ज्या विविध विकास कामांचं आहे त्या ठिकाणी तिथे तो कार्यक्रम होईल. ते करून मंचरच्या चौकात त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळ्याला त्या ठिकाणी त्यांचं दर्शन घेऊन पुतळ्याला हार अर्पण करून जवळपास पस्तीस ते चाळीस कोटी रुपये हे मंचर नगर परिषदेला या ठिकाणी नगरपंचायतीला मिळालेले आहे. त्या सर्व कामाचं त्या ठिकाणी एकत्रितरित्या त्या ठिकाणी भूमिपूजन आणि अनेक गोष्टींचं उद्घाटन देखील त्या ठिकाणी होतील. त्या ठिकाणी सर्व तरुण युवा त्यांचं स्वागत त्या ठिकाणी होईल आणि तिथून मग ते रॅलीनी सभास्थळी येतील आणि सभा साडेतीन वाजता सभा सभेला संपवतील. हा सगळा कार्यक्रम एक सव्वा तास त्यांचा.
मावळचे आमदार काय?
दोन टप्प्यात तिकडं वेगळं होणार का इकडं काही सगळे मिळून एकाच ठिकाणी होणार?
मावळचे आमदार
नाही नाही, हे हे मी जेवढं सांगितलं तेवढी ठिकाणी दादाचा दौरा होणार.
दिलीपराव माहिती अतुल बेनके
नाही, आणि वरती जे घोडेगावचं आहे ते वेगळं.
तिथे दादा जाणार,
येणार अतुल बेनके नाव येतं का?
भीमाशंकर येथे आरोग्य पथक इमारत बांधली, तिथे जाणार आहेत का ते?
तिथे ते सगळं डिजिटलायझेशन व्हर्च्युअल होईल.
व्हर्च्युअल
ते व्हर्च्युअल आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या ठिकाणी करणार. त्या सगळ्या कामं काय झालेली आहेत त्याचं काय त्या ठिकाणी त्याचं प्रेझेंटेशन होणार, त्याचे उद्घाटन होणार.
विचारतात तो आमदार कोण कोण अजून फायरिंगचं कसं झालं?
कार्यक्रम मंचर नाव दोन ठिकाणी.
मंचर, अवसरी, घोडेगाव, तांबडेमळा अशा चार ठिकाणी दादांचा दौरा असेल.
आमदार काय होतं?
उपजिल्हा रुग्णालय
टेकडीवरच.
टेकडीवर,
काका, एक प्रश्न असा होता, नुकतीच शरद पवारांची सभा होऊन गेली,
त्याच्यानंतर शेतकरी मेळावा, म्हणजे शेतकरी मेळावा असणार आहे आपला.
हा त्यालाच अनुसरून प्रश्न आहे, तर नुकताच शरद पवारांची सभा झाली मंचर शहरात, त्या सभेला उत्तर म्हणून हा मेळावा होणार आहे का?
हा,
उद्घाटन किंवा नारळ फोडला नाही म्हणून काम सुरू होणार नाही असं होऊ नये, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
दुसरा दुसरा एक असा विषय होता की लोकसभेच्या ज्या घडामोडी पाहता तालुक्यातून एखादा मोठा प्रवेश अपेक्षित आहे का त्या दिवशी? कारण चर्चा आहे खूप, एक मोठा प्रवेश होणार, एक मोठा प्रवेश.
छोटे मोठे प्रवेश होतील, राज्य पातळीवरचे प्रवेश तिथूनच कळेल.
लोकसभेच्या दृष्टीने एखादा मोठा प्रवेश आहे का?
नाही, हा उच्चस्तरीय विषय आहे विलासराव.
म्हणजे शिवाजीरावांचं नाव घेण्याची चर्चाच आहे ना आढळरावांची.
हा
बैठका दौरे चालू
शिवाजीराव पुन्हा हातामध्ये
हा
आहे.
आढळराव येणार आहे.
चर्चा आम्ही पण ऐकतोय, परंतु हा जो निर्णय आहे हा उच्चस्तरीय निर्णय आहे. त्याच्या संदर्भामध्ये आमच्यापर्यंत अजून काही माहिती नाहीये.
कानावर काय येते? कानावर काय येते?
चर्चा आहे ना की चर्चा आता कशी आहे की त्याच्यामध्ये आता त्यांचं प्रदीप कंदांचं नाव येते, विलासराव लांडेंचं नाव येते, शिवाजीराव दादांचं नाव येते, महेशराव लांडगेंचं नाव येते. आता हा निर्णय जो होईल तो उच्च पातळीवरच होईल.
आणि मग त्या स- संदर्भात काही तसं अं, हे आलेलं आहे का तुमच्यापर्यंत बुवा? असे काही प्रवेश होणार आहेत असं?
कारण कालच
उद्याचा जो कार्यक्रम आहे हा प्रामुख्यानं या सगळ्या भूमिपूजन आणि उद्घाटनाचाच आहे.
हा आहे.
कालच सीएम बरोबर मिटिंग झाल्या, त्यानंतर आज मेळावा जाहीर होतोय, म्हणून हे आम्ही शंका उपस्थित.
कसं सगळं चित्र स्वच्छ दिसतंय. शरद पवार साहेब येऊन गेले, अजितदादांचा दौरा होतोय, आढळरावांबद्दल वेगवेगळी चर्चा होते, त्यांची अजित पवारांची बैठक झाल्याची माहिती मिळते. तुम्ही आपलं सोसो बोलताय, म्हणजे काय
हा
कानावर तर फक्त म्हणताय, पण नक्की काय तालुका अध्यक्ष म्हणून तुम्हाला माहित असतं.
नाही नाही हा तालुक्या
टाळताय का सस्पेन्स?
विलासराव हा राज्य पातळीचा निर्णय आहे. त्याच्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये जशी तुम्ही चर्चा ऐकता तशी आम्ही पण चर्चा ऐकतोय. आता खरं तर खरं तर हा प्रश्न दादांना विचारला पाहिजे आपण की नेमकं तुमचं चाललंय काय, नेमकं आहे का काही चर्चा विचार. तर त्या चर्चेत ते काय आम्हाला सामावून घेऊ शकत नाही ना ते.
दादा
हा दादा डिटेल तपशील देऊ शकतात या विषयावर.
दादा
आढळराव पाटील प्रवेश करणार अशी चर्चा आहे. मात्र आढळराव पाटलांच्या प्रवेशाला खेडचे आमदार दिलीप मोहिते यांनी विरोध दर्शवलेला आहे. आंबेगाव तालुक्याची भूमिका काय राहील?
हे बघा, जो निर्णय अजितदादा घेतील तो निर्णय सर्वांना शिरसावंद्य राहील. मागच्या एका सभेमध्ये दिलीपराव मोहिते पाटील सुद्धा हे बोललेले आहेत. त्यांनी कुठेही माझ्या माहितीप्रमाणे विरोध दर्शवलेला नाही. उलट त्यांनी असंच सांगितलंय की जर श्रेष्ठींनी सांगितलं तर आम्हाला दादांचं देखील काम करावं लागेल, असं मी वर्तमानपत्रामध्ये वाचलंय.
आजच स्टेटमेंट आहे, मी नाराज असणार.
आजच स्टेटमेंट आहे त्यांचं. आजच त्यांचं स्टेटमेंट आहे टीव्ही नाईनला.
ठीक आहे, असू शकतो तो त्यांचा आता तो त्यांचा भाग आहे.
तुम्ही स्वागत करा, तुम्ही स्वागत करा.
हा आम्ही आमच्या दृष्टिकोनातून दिलीपरावजी वळसे पाटील जे सांगतील तो आमचा निर्णय राहतो.
आता सत्तेमध्ये शिंदे गट आहे, राष्ट्रवादी अजितदादा गट आहे आणि भाजप आहे. मेळावा हा फक्त राष्ट्रवादीचा आहे का महायुतीचा असणार आहे? आणि किंवा जरी राष्ट्रवादीचा असेल अजित अजित पवार गटाचा, तर तुम्ही वळसे आढळराव पाटलांना किंवा भाजपच्या इतर नेत्यांना आमंत्रित करणार आहात का महायुती म्हणून?
हा हा शेतकरी मेळावा आहे, शेतकऱ्यांचा मेळावा आहे. आणि समजा कोणी म्हटलं मला यायचंय मेळाव्याला, तर आपण नाही म्हणू शकत नाही कोणाला.
शरद पवारांची सभेची गर्दी आपण सगळ्यांनी पाहिली, गर्दीचं उच्चांक म्हणू शकतो साहेबांच्या सभेचं सभेने.
हा, हे विषय असा आहे की हा काय इथं आम्ही फार मोठमोठ्या सभा घेतलेल्या आहेत. परवाचा पोलीस रिपोर्ट जो आहे किती गर्दी असेल तर त्यांचा रिपोर्ट साडेआठ हजार ते नऊ हजाराचा रिपोर्ट आहे. हे गर्दीचा जो उच्चांक वगैरे ह्या याच्यासाठी ही खरं तर हे हे नाही, त्या कार्यक्रम नाही. सकाळी सहा वाजता उठणे, काम चालू करणे, सडेतोड उत्तर देणे, प्रशासनावर त्यांची असलेली पकड आणि ज्याचं काम होईल त्याला झटक्यामध्ये निर्णय देणे, प्रलंबित कोणतेही प्रकरण न ठेवणे, हे याचा ही एक फार मोठा चाहता वर्ग समाजामध्ये आहे.
पवार साहेबांच्या सभेच्या गर्दीमध्ये तुमचा काही सहभाग होता का? वळसे साहेब म्हणाले होते कार्यकर्त्यांनी सभेला जा होता.
आमचा मुद्दा असा आहे की पवार साहेबांच्या सभेला जाणारे हे तालुक्यातले आमचे कार्यकर्ते होते, अन्य कार्यकर्ते होते, ऐकणारे पण होते. तिथं काय कोणी थांबू शकत नाही. असं नाही की ही मी माझ्या लोकप्रियतेमुळे आली किंवा यांच्या लोकप्रियतेमुळे. हा जनतेचा विषय असतो, ते ऐकायला जातात.
पवारांच्या सभेत लाव रे तो व्हिडीओ असं म्हणून वळसे पाटलांवर टीका करण्यात आली.
हा,
या आपल्या मेळाव्यामध्ये त्याला काही उत्तर आपण देणार आहात का?
हे विषय असा आहे, पैलवान हा बरोबरीचा असावा. तुमच्या माहितीसाठी सांगतो विलासराव, समजा विष्णू हिंगे असेल, देवदत्त निकम असेल, अरुणराव गिरे असेल, प्रकाशराव घोलप असतील, सुभाषराव मरमरे असतील, असे अनेक नावं जी आहेत ही यांना राजकारण कशाची खात्यात हे माहीत नव्हतं. त्यांना नावलौकिक मिळाला, मोठी मोठी पदं मिळाली, सगळं काही मिळालं. हे असताना त्यांनी लावरे व्हिडिओ म्हणणं हे जनतेला पटलेलं नाहीये, जनतेला हे पटलेलं नाहीये. त्यांनी एक कुणाशी आपण कुणाविषयी बोलावं आणि काय बोलावं हा ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा प्रश्न आहे. तर बेडूक फुगला म्हणजे काय बैल होत नाही.
रोहित पवारांनी वळसे साहेबांची टीका केली. दोन हजार अठरालाच त्यांनी फडणवीस साहेबांना पत्र दिलं होतं की टिंगरेचं बोगदं करण्यासंदर्भात.
हे बघा, या विषयावर ज्या वेळेला हे दोन म्हणजे त्यावेळेला राष्ट्रवादी दोन गट झालेले नव्हते, त्यावेळेला हा विषय समोर आलेला होता. त्यामध्ये साहेबांशी आम्ही ज्या वेळेला चर्चा केली तर हे याला देवदत्त निकम देखील साक्षीदार आहेत.
साहेबांनी जे पत्र दिलेलं होतं किंवा जे दिलेलं असेल ते साहेबांचं असं म्हणणं होतं की एक लेवल आल्याच्या नंतर जे वरून जाणारं वाहून जाणारं जे पाणी आहे ते पाणी जर तुम्ही नेलं तर आमची काही हरकत नाही. बोगद्याची उंची किती असावी, कोणत्या लेवलला बोगदा असावा, हे पूर्वीच्या काळी ते ठरलेलं होतं. हे सत्य जे मी आहे ते सत्य बोलतो, जे माझ्या माझी जी माहिती आहे. त्याच्यानंतर रोहित पवार ज्या वेळेला कर्जतला आमदार झाले त्यावेळेला त्या भागाला पाणी मिळावं म्हणून बोगदा अजून खाली जावा ही धोरण त्याप्रमाणे करावं आणि मंत्रिमंडळाने किंवा तसा ठराव करावा अशी चर्चा रोहित पवारांनी त्या ठिकाणी घडून आणली. त्या मिटिंगला पवार साहेब होते, देवदत्त निकम पण होते, आपले साहेब होते, अन्य काही असतील. त्यावेळेला त्या आग्रह झाला की त्या बोगदा खाली खालपर्यंत घ्यावा. आणि नंतर असं घडलं, आम्ही साहेबांना विचारलं की नेमका हा विषय काय आहे. त्यावेळेला साहेबांनी आम्हाला सांगितलं की त्यांचं म्हणणं असं आहे बोगद्याची हे खाली घ्यावी, ज्यादा पाणी तिकडे जावं. उगाच काहीतरी खोटं बोलण्यामध्ये किंवा आपल्यावर आलेला आरोप हे करण्यामध्ये काही तथ्य नसतं. तर आम्ही साहेबांना ज्या वेळेला विचारलं तेव्हा साहेबांनी सांगितलं की मग मी आम्ही म्हणलं पवार साहेब याला कसे तयार होतील, पवार साहेबांच्या समोर हे झाले. तर साहेब आपल्या असं बोलता बोलता बोलून गेले की आजोबांना नातवंडांचं जास्त कौतुक असतं. पत्राचा जो विषय आहे तो पाईपलाईन मधून न्यायचं की ओपनली पाईप न्यायचे. तर आपल्या साहेबांचं म्हणणं होतं की पाणी वाया जाऊ नये म्हणून तुम्ही ते पाईपलाईन न्या.
बोगद्याला आपला पूर्ण विरोध असेल, जो बोगदा वरून असो किंवा खाली असो, आपला विरोध आहे का?
कशाला? हा, शंभर टक्के विरोध आहे त्या ठिकाणी की जे पहिलं ठरलं होतं एक्सेस पाणी जे आहे ते पाणी त्यांनी न्यावं, परंतु आपल्या तालुक्याच्या पाण्याला कुणीही त्या ठिकाणी आपल्यावर अन्याय करू नये ही आपली पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि ती आज बी ठाम आहे. तर आपल्या जन जनता उपाशी राहणार असेल आपण दुसऱ्याला खाऊ घालायला निघालो हे काय कोणाला पटणारी गोष्ट नाहीये ती, आणि जनता सुद्धा ते मानणार नाहीये.
वास्तविक पाहता वास्तविक पाहता कॅनलद्वारे पाणी जात असताना आताही कॅनलद्वारे पाणी जातं, नगरला जातच आहे. मग बोगद्याचा अभ्यास कशासाठी?
कशाचा हा मुद्दा ह्या अगदी बरोबर बोलले.
कॅनलद्वारे पाणी जात असताना
आता हा टेक्निकल विषय आहे, टेक्निकल विषय. तो बोगदा किती खाली जाणार, बरोबर आहे. बोगद्याची म्हणजे काय म्हणतो त्याला खोली किती असणार, इतक्या खाली जाणार तो. तो खाली जाण्याच्या ऐवजी पाईपलाईन नेलं तर पाणी वाया जाणार नाही.
तो विषय नाही, तो विषय नाही.
मग
कॅनलद्वारे पाणी जातच आहे ना आता, कॅनलने पाणी येडगावला जातंय, तसं ते नगरला जातच आहे ना.
कॅनलने जातेच ना ते.
मग बोगद्याची गरज काय आहे?
कुठले
कॅनलद्वारे पाणी जात असताना बोगद्याची गरज काय आहे?
बोगद्याची जी गरज आहे त्यांची आताची कॅनॉलने पाणी आपल्याला येते, त्यांना बी कॅनॉलने पाणी जाते. ती उंची जी आहे आजची, त्या आपल्याकडे असलेले एक्सेस जे पाणी म्हणजे पावसाळ्यामध्ये जे तयार होते ते पाणी त्यांना त्या बोगद्यातून जावं असं त्यांचं म्हणणं आहे. ते येडगावमध्ये जावं.
तालुक्यातील जनतेचं म्हणणं आहे का तुम्हाला काय न्यायचं ते पाणी कॅनलने न्या, बोगद्याला शंभर टक्के विरोध.
पाण्याला
कॅनॉलने तर आज बी चालू आहे ना ते.
मग तोच म्हणणं आहे, कॅनलनी पाणी चालू असताना बोगद्याचा अभ्यास का
बोगद्याचा अट्टाहास का?
कोणाचा
शासनाचा बोगद्याचा अट्टाहास का?
शासनाचा किंवा ज्यांनी?
शासना? हे बघा, ही जी ज्या वेळेला हा प्रकल्प झाला त्यावेळेला त्याच्यामध्ये ज्या पाणी वाटप झालं त्याप्रमाणे जे ठरले त्याच्याप्रमाणे तो विषय आहे की येडगावला किती पाणी न्यायचं, डिंब्यामध्ये किती ठेवायचं, खाली किती द्यायचे, आंबेगावचा हिस्सा किती, शिरूरचा किती, हे पाणी वाटप झालेलं आहे ना पूर्वीच. त्या पाणी वाटपामध्ये यांना बदल करायचे.
धन्यवाद.
अ, सभा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.